नमस्कार. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्ताने सन्मान यात्रेचे आयोजन. भारताच्या एकात्मतेचे प्रतीक व लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त शहादा शहरात सरदार वल्लभभाई पटेल फाउंडेशनच्या वतीने भव्य सन्मान यात्रेचे आयोजन करण्यात आले. या यात्रेत आकर्षक झाक्या, देखावे आणि उत्तर भारतातील कलाकृतींनी सजवलेले रथ हे विशेष आकर्षण ठरले. सन्मान यात्रेला राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर, महिला, युवक व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या प्रसंगी महिलांनी शक्तीचे प्रतीक असलेल्या लाल रंगाच्या साड्या, तर पुरुषांनी एकता व साधेपणाचे प्रतीक म्हणून पांढरा कुर्ता व गांधी टोपी परिधान करून उपस्थिती दर्शवली. संपूर्ण शहरातून निघालेल्या या यात्रेत देशभक्तीचा, एकात्मतेचा आणि राष्ट्रीय एकतेचा संदेश देण्यात आला. सन्मान यात्रेचा प्रारंभ कुकडेल येथील गुजरगल्ली येथून करण्यात आला. नगरातील विविध भागातून ही यात्रा मार्गक्रमण करीत नागरिकांचे लक्ष वेधून घेत होती. उत्साहवर्धक घोषणाबाजी आणि देशभक्तीपर वातावरण ही सन्मान यात्रा पार पडली. यावेळी शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवीही उपस्थित होते. त्यांनी या प्रसंगी नगरपालिकेपासून सालदार नगरापर्यंत रस्त्याला सरदार वल्लभभाई पटेल राजपथ असे नाव देण्याची घोषणा केली. तसेच या मार्गावर 50 लाख रुपयांच्या निधीतून भव्य प्रवेशद्वार उभारणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. याचबरोबर डांबरखेडा येथील नवीन पुलाला सरदार वल्लभभाई पटेल सेतू असे नामकरण करण्यात येईल, असे त्यांनी जाहीर केले. या सन्मान यात्रेत विविध समाज घटक, शैक्षणिक संस्था, महिला गट, युवक मंडळींनी सहभाग घेत एकात्मता व राष्ट्रप्रेमाचा जागर संदेश दिला. कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत शिस्तबद्ध व भव्य पद्धतीने पार पडले. K10 News Network, Shahada.
भारताचे पहिले गृहमंत्री भारतरत्न सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त शासनातर्फे, प्रशासनातर्फे संपूर्ण राज्यामध्ये त्या ठिकाणी रॅल्यांचे आयोजन करण्यात आलेलं आहे. शासनातर्फे आणि प्रशासनातर्फे रॅलीचे आयोजन करताना पोलीस प्रशासन विभागाने त्या ठिकाणी एकता रॅलीचे आयोजन केलं. त्या माध्यमातून सरदार वल्लभभाई पटेल यांची जी संकल्पना होती, देशप्रेम, राष्ट्रप्रेम, राष्ट्रनिष्ठा आणि अखंड भारत, या संकल्पना संपूर्ण येणाऱ्या पिढीला, विद्यार्थ्यांना, तरुणांना माहिती व्हाव्या या दृष्टीने ती एकता रॅलीचे आयोजन करण्यात आलं होतं. आज शहादे शहरामध्ये या ठिकाणी समाजातर्फे मोठ्या रॅलीचे आयोजन करण्यात आलं. त्याच्यामध्ये झाकी देखील केरळाहून मागवण्यात आल्या. मोठ्या प्रमाणात जनसमुदाय या रॅलीमध्ये सहभागी झाला. त्यात माता, बंधू, भगिनी होत्या.
अशा पद्धतीने हे 150वी जयंती साजरा करताना या परिसराचा आमदार म्हणून मी जो नगरपालिकेपासून तर शिवाजी चौक म्हणजे सरदार सालदार नगरकडे जाणारा रस्ता आहे, त्याला आज आपण भारतरत्न लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल राजपथ असं जाहीर केलेलं आहे आणि त्याला एक 50 लाखाचं प्रवेशद्वार देखील आपण मंजूर केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये तो रस्ता पूर्ण सिमेंट कॉन्क्रिटीकरण होईल, त्यासाठी जवळपास 3 कोटी लागणार आहे, ते देखील आम्ही मंजूर करणार आहे आणि त्याला राजपथ हे नाव देऊन त्या ठिकाणी आम्ही लोकार्पण करणार आहोत, अशी संकल्पना आम्ही मांडली. तर त्याच पद्धतीने प्रकाशा तापी नदीवरती जो पूल आता तयार झालेला आहे, काही दिवसानंतर त्याचे लोकार्पण होणार आहे, ह्याची देखील माननीय मुख्यमंत्री महोदय आणि शासकीय बांधकाम सार्वजनिक बांधकाम मंत्री महोदय यांच्याकडे मी पत्राद्वारे त्या पुलाला सरदार वल्लभभाई पटेल सेतू असे नामकरण करण्यात यावे अशी विनंती केलेली आहे. तत्वतः त्यांनी मान्यता देखील दिलेली आहे.